अडावद गावात वानराच्या मृत्यूनंतर पारंपरिक दशक्रिया विधी व गंधमुक्त उत्तर कार्य सोहळा भव्यतेने संपन्न. अडावद, तालुका चोपडा गावात काही दिवसांपूर्वी मृत्यू झालेल्या वानराच्या स्मृतिप्रित्यर्थ आज अडावद येथे भावनिक आणि श्रद्धापूर्ण वातावरणात वरचा माळी वाडा येथील मळीमध्ये दशक्रिया विधी व गंधमुक्त उत्तर कार्य सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमात गावातील महिला, तरुणाई, ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी अनेक तरुणांनी मुंडन करून केस अर्पण केले. ही हृदयस्पर्शी दृश्ये पाहून उपस्थितांच्या डोळ्यात पाणी तरळले. कार्यक्रमानंतर ग्रामस्थांसाठी प्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. वरण, भात, भट्टी वांग्याची भाजी आणि शिरा यांचा सर्वांनी एकत्रितपणे आस्वाद घेतला. या निमित्ताने गावात सामाजिक ऐक्य, आपुलकी आणि प्राणीमात्रांप्रती करुणा व श्रद्धा यांचे दर्शन घडले. गावकऱ्यांच्या या अनोख्या उपक्रमामुळे अडावद परिसरात चर्चेचा विषय निर्माण झाला आहे. मानवतेसोबतच प्राण्यांबद्दलही अशी आस्था, संवेदनशीलता आणि श्रद्धा व्यक्त करणारे संस्कार हे समाजासाठी आदर्श मानले जात आहेत. या प्रसंगाने मानवतेची खरी ओळख म्हणजे प्राणीमात्रांप्रती दया आणि आदर हा संदेश सर्वत्र पोहोचवला आहे.